नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एकोणावीस सप्टेंबर प्रोममध्ये रमेश चंचीपासनं सगळंच लपवतो. चंची म्हणते, मला सांग आता प्लॅन काय तुझा? रमेश म्हणतो, तुम्ही डायरेक्ट ना मिरवणुकीतच या. आता रमेश काहीच सांगत नाही म्हणून चंचीचा चेहरा पडतो. रमेशने गाड्याला टोकदार हत्यार लावलेले असतात. फॅक्टरीमधील गणपतीची मिरवणूक दणकेबाज सुरू होते. अधिपती आनंदात डान्स करत असतो. रमेश म्हणतो, ह्या अधिपतीला संपवल्याशिवाय आता मला काही चैन पडत नाही. आता अधिपती ज्या ठिकाणी असतो रमेश बरोबर तिथे गाडा घेऊन जातो. पण नेमकी होतं उलटं. अधिपती तिथून बाजूला जातो आणि नेमकी बायका तिथे डान्स करायला लागतात आणि त्यामध्ये दुर्गीने पण चांगलाच ताल पकडलेला असतो. आता रमेशचं कारस्थान चंचीला काही माहीत नसतं. ती पण जाते आणि इकडे तिकडे बघत डान्स करायला लागते. पण अक्षराला मात्र अधिपतीची काळजी असते, त्यामुळे चारू आणि अक्षरा पण पोहोचतात. तर तुम्हाला काय वाटतं, चंची आणि दुर्गीला चांगला फटका बसलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.